विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे विभाग यांचे दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र प्रति शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अहिल्यानगर पुणे सोलापूर. याचा विषय आहे शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीसच्या परिणामकारक अंमलबजावणीबाबत अनुदानास पात्र करण्यात आलेल्या शाळांमधील बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन प्रणालीनुसार उपस्थितीबाबत. संदर्भ शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस. दुसरा शासन परिपत्रक क्रमांक दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस व दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस. माननीय शिक्षण आयुक्तालयाचे पत्र दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस. माननीय संचालनालयाचे पत्र दिनांक सात एक दोन हजार पंचवीस. उपरोक्त विषयाबाबतचे शासनाचे माननीय आयुक्तालयाचे आणि माननीय संचालनालयाचे संदर्भीय पत्राचे अवलोकन व्हावे. प्रत संलग्न उपरोक्त विषयान्वये संदर्भीय क्रमांक दोनच्या पत्रात नमूद केल्यानुसार शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस मधील अट क्रमांक सहा व बारा आणि शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस मधील अट क्रमांक पाच व अकरा अन्वये अनुदान पात्र शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती बायोमेट्रिक प्रणाली अथवा फेस ओळख म्हणजेच फेस रेकग्निशन प्रणालीद्वारे नोंदविण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख म्हणजेच फेस रेकग्निशन प्रणालीद्वारे उपस्थितीची अट पूर्ण करण्यासाठी सर्व अंशतः अनुदानित शाळांना देण्यात आलेल्या मुदतीचे पालन न करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखून ठेवण्याबाबतही नमूद केले आहे. त्या अनुषंगाने शासनपत्र दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस मधील मुद्दा क्रमांक तीन, चार व पाच बाबतची माहिती परिपूर्ण यादीसह हार्ड व सॉफ्ट कॉपी स्वरूपात डी व्ही टी टी सुरेख या फॉन्टमध्ये दोन प्रतीत या कार्यालयास दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करावी. हारून अत्तार, शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे. आता हे जे पत्र निर्गमित झालेलं आहे हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे यांच्याकडून शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद अहिल्यानगर पुणे सोलापूर यांना हे निर्गमित झालेले आहे. आता या पत्रानंतर आणखी एक पत्र निर्गमित झालेलं आहे. तर हे पत्र जिल्हा परिषद पुणे विभाग माध्यमिक shikshan vibhag यांच्याद्वारे हे पत्र प्रति मुख्याध्यापक वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के टप्पा अनुदान माध्यमिक शाळा पुणे जिल्हा यांना हे निर्गमित झालेलं आहे. असेच पत्र प्रत्येक शिक्षणाधिकाऱ्यांनी त्या त्या शाळेकरिता किंवा त्या त्या जे काही उच्च माध्यमिक शाळा असतील त्यांच्याकरिता निर्गमित केलेले आहेत का, त्याची देखील माहिती आपण व्हिडिओमध्ये त्या कॉमेंट्समध्ये देखील पोस्ट करू शकता. कोणत्या कोणत्या विभागामध्ये हे पत्र निर्गमित झालेले आहे, कोणत्या विभागामध्ये झाले नाही, जेणेकरून इतर विभागांना देखील त्याची माहिती मिळू शकते. कारण ही सर्व आता एकत्रित हे सर्व महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षकांच्या जे कामाचा आढावा सध्या चालू आहे. कारण सर्वांचं जेव्हा संच मान्यता पूर्ण होतील त्यानंतर सर्वांच्याच जे आदेश आहे ते आदेश निर्गमित होतील. आणि ही जर प्रक्रिया पूर्ण करायची असेल तर सर्वांना वेळेमध्येच हे बायोमेट्रिकची जी काही अहवाल आता मागितलेला आहे उपस्थितीबाबत, तर तो देखील वेळेमध्ये जर पूर्ण केला तर निश्चितच चौदा दहा दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीसाठी ही जी सुरुवात झालेली ती लवकर होऊ शकते. त्यामुळे संच मान्यतेतील काही त्रुटी असतील, बायोमेट्रिक संदर्भातील ही माहिती असेल, या जेवढ्यातल्या जेवढ्यात लवकर शिक्षकांना पूर्ण करता येतील तेवढी अंमलबजावणी सुखकर होऊ शकते, लवकर होऊ शकते. तर त्याकरिता कारण पुढं बजेट येणार आहे आणि बजेटमध्ये ही माहिती सादर बजेटमध्ये जे काही हेड असतील झिरो पाचशे अकरा इतर यांना त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे बजेटपूर्वी सर्वांनी, बजेटपूर्वी म्हणजे ही जी काही डेडलाईन दिलेली त्यापूर्वी जर सर्व शाळांकडून ही माहिती वेळेत पूर्ण झाली तर वेळेत सर्व माहिती शिक्षणाधिकारी, उपसंचालक कार्यालय, संचालनालय, आयुक्तालय, शिक्षण जे काही शिक्षण खातं आहे मंत्रालय स्तरावरती shikshan vibhag आणि त्यानंतर अर्थ विभाग, प्रशासन आणि मग मुख्यमंत्री कार्यालय असा हा प्रवास खूप मोठा असणार आहे. तर त्यामुळे हा लवकरात लवकर जर याची अंमलबजावणी झाली तर त्या संदर्भातील जे काही हेडचे निर्णय असतील, अनुदान वितरणाचे जे काही अनुदान लागणार आहे याकरिता, तर त्याची सर्व पूर्तता ही वे वेळेत होऊ शकते आणि शिक्षकांना तो टप्पा चं जे अनुदान पाहिजे ते देखील लवकरात लवकर मिळू शकतं. परंतु त्याकरिता ही देखील माहिती जी काही माहिती मागवलेली आहे ती माहिती वेळेत पूर्ण केली तर ही सर्व प्रक्रिया सो सोयीस्कर होऊ शकते. तर नेमके आता हे जिल्हा परिषद पुणे यांच्यातर्फे काय पत्र हे निर्गमित झालेलं आहे आणि त्या संदर्भात सर्व आजी माजी शिक्षक आमदार तसेच शिक्षक समन्वय संघातील समन्वयक हे देखील वेळोवेळी सर्व माहिती देत असतात. तर जी काही माहिती मागितली जाईल तर त्या पद्धतीने लवकरात लवकर पाठपुरावा करून वेळेमध्ये जर माहिती सादर केली तर त्याचा फायदा हा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना होऊ शकतो. एखादा विभाग जर मागं राहिलेला असेल तर त्याची देखील माहिती जर समोर आली तर तो देखील अडथळा काय असेल ते प्रश्न लवकरात लवकर सोडून सर्वांना विलंब होणार नाही. आणि त्याकरिता निश्चितच येत्या काळामध्ये काही शिक्षक संघटना असतील, शिक्षक समन्वय संघाकडून देखील ही एकसूत्रता जी आहे संपूर्ण सर्व विभागांमध्ये त्याची देखील माहिती समोर आल्यानंतर ती देखील आपण पुढे बघणार आहोत. तर आता अशा पद्धतीचं जिल्हा परिषद माध्यमिक shikshan vibhag पुणे यांच्याकडून हे जे पत्र निर्गमित झालेलं आहे, मुख्याध्यापक वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के टप्पा अनुदान माध्यमिक शाळा पुणे जिल्हा यांना, याचा विषय आहे शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीबाबत अनुदानास पात्र करण्यात आलेल्या शाळांमधील बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख फेस रिकग्निशन प्रणालीनुसार उपस्थितीबाबत, याला देखील संदर्भ देत जोडण्यात आलेले शिक्षण उपसंचालक कार्यालय यांचं आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र, माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक पुणे यांच्याकडील नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस मधील अट क्रमांक सहा व बारा आणि शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस मधील अट क्रमांक पाच व अकरा अन्वये अनुदानपात्र शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख फेस रिकग्निशन प्रणालीद्वारे नोंदविण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख फेस रिकग्निशन प्रणालीद्वारे उपस्थितीची अट पूर्ण करण्यासाठी सर्व अंशतः अनुदानित शाळांना देण्यात आलेल्या मुदतीचे पालन करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखून ठेवण्याबाबतही नमूद केले आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की शासनपत्र दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस अन्वये खालीलप्रमाणे माहिती या कार्यालयास दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करावी. एक, दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर ऑनलाईन विद्यार्थी आधार व्हॅलिड रिपोर्ट. दोन, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सप्टेंबर व डिसेंबर दोन हजार चोवीसचे बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख फेस रिकग्निशन प्रणालीद्वारे उपस्थितीचा रिपोर्ट. तिसरं, शाळेतील विद्यार्थ्यांचे सप्टेंबर ते सप्टेंबर व डिसेंबर दोन हजार चोवीसचे, आता सप्टेंबर व डिसेंबर म्हणण्यापेक्षा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर असं शक्यतो असू शकतं. सप्टेंबर व डिसेंबर असं इथं दिसतंय, परंतु सप्टेंबरपासून डिसेंबरपर्यंत तर ते इथं आता समाविष्ट करण्यात आलेलं आहे. तर त्या त्या विभागातील जे काही अधिकारी असतील त्यांच्यासोबत संपर्क करून आता कोणत्या कोणत्या महिन्याचं मागवलेलं आहे ते इथं सप्टेंबर आणि व डिसेंबर, आता सप्टेंबर ते डिसेंबर एका सप्टेंबर व डिसेंबर हे खात्री करून त्या त्या विभागातील अधिकाऱ्यांसोबत संपर्क करून आपण पाहावा. परंतु इथं ज्या पद्धतीने आपल्याला देखील पाहायला मिळतंय तो अर्थ आपण तिथे घेऊ शकता आणि संबंधित जे काही अधिकारी असतील त्यांच्याकडून देखील सर्व माहिती घेऊ शकतात. तर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे सप्टेंबर व डिसेंबर दोन हजार चोवीसचे बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन प्रणालीद्वारे उपस्थितीचा रिपोर्ट उपरोक्त माहिती परिपूर्ण यादीसह विहित मुदतीत प्राप्त न झाल्यास संबंधित शाळा तुकडा अनु तुकडी अनुदानापासून वंचित राहिल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संस्था मुख्याध्यापक यांची राहील. सोबत शासनपत्र दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस संदर्भ क्रमांक दोनचे पत्र डॉक्टर भाऊसाहेब कारेकर शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद पुणे जिल्हा परिषद पुणे यांचं हे पत्र आहे. अशा पद्धतीने आता जिल्हा परिषदांचे काही काल परवा आपण ठाणे जिल्हा परिषदेमार्फत सुद्धा माध्यमिक जो विभाग आहे त्यांच्याकडून सुद्धा हे पत्र निर्गमित झालेलं पाहिलंय. आता पुण्याचं बघितलंय. आता <clears throat> इतर कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचं हे पत्र झालेलं आहे, आपल्या देखील जिल्ह्यामध्ये असं पत्र निर्गमित झालेलं आहे का, तर त्याची देखील माहिती आपण व्हिडिओच्या कमेंटमध्ये जर दिली तर त्याची माहिती इतर देखील जे महाराष्ट्रातील शिक्षक आहेत त्यांच्यापर्यंत देखील पोहोचू शकते. आपल्या जिल्ह्यात काय परिस्थिती सुरू आहे, या आपल्या जिल्ह्यामध्ये पत्र असं निर्गमित झालेलं आहे का, होय असेल तर होय, नसेल झाले तर नसेल तर म्हणजे इतर देखील जे शिक्षक असतील त्यांना देखील याची माहिती होऊ शकते का कोणत्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती सध्या सुरू आहे. तर त्यामुळे एकसूत्रता जर असेल तर लवकरात लवकर हा जे काही प्रश्न असतील ते लवकरात लवकर सोडवून शिक्षकांना अनुदानाचा टप्पा लवकरात लवकर मिळू शकतो.